मॉर्निंग मित्रांनो, welcome to my our vlog. आजचा व्लॉग चालू होतो मॉर्निंग सकाळी 7 वाजता, म्हणजे 7 वाजले नाही अजून. आणि मी आता चालू कॉलेजला. मला खूपच घाई झाली कॉलेजला जायला. उठलो होतो बरोबर, पण नाश्ता करता करता मला टाईम झाला. मी कधी करत नाही नाश्ता या टायमाला, पण आज केला. तर आता मी जातो आहे रिक्षाने, कारण खूपच लेट झाला आहे. चला निघूया कॉलेजला जायला. कॉलेजवर किती वाजता निघतो आणि किती वाजता माहिती आहे, माझा 7चा लेक्चर आहे पहिला. बघूया कसं काय ते. Let's go. Finally कॉलेजला पोचलो तर आहे, पण कॉलेजला काही आहेच नाही, म्हणजेच कोण आलेले नाही आता. तुम्हाला मी माझा क्लासरूमसुद्धा दाखवतो. हे बघा किती खाली खाली दिसतंय कॉलेज, कारण सर्व लेक्चरला आहेत. चला तुम्हाला मी माझा क्लास दाखवतो. चला कॉलेजला माझ्या क्लासकडे, पण माझ्या क्लासकडे कोण दिसत नाही, बघू शकता तुम्ही. आणि कोण मुलं पण दिसत नाही. हा माझा मित्र आहे, तो खांदेगिरी करतो इकडे, त्याच्यावर सोडून द्या. बघू शकता तुम्ही माझा पूर्ण क्लास खाली, इकडे टीचरसुद्धा नाही, कोणच नाही. एक मुलगा दिसतो, एक दोन मुलगा दिसतोय हेच फक्त. बाकी कोण नाही, म्हणून मी चाललो घरच्याकडे. फायनली कॉलेजमधून निघालेलो आहे. कॉलेजमधला मला शूट करताना आला, कारण मला सकाळी खूप लेट झालं होतं कॉलेजला. आणि आत्ता कॉलेजमधून निघालो आणि चाललो आहे घरच्या घरी, म्हणजे सफाल्याला, सॉरी सफाल्याला मध्ये काम झालं की मग तिकडून निघून सीधा जायचं आपण इकडे. मला जायचं, कुठे जायचं आहे? सफाल्याला. हो आता आठवलं. तर सफाल्याला जरा काम आहे, ते झालं की मग सीधा एक तिकडून घरी. आणि आता फक्त वाजले 8, हो I hope 8 वाजले. आणि 8चा माझा 7चा सकाळी लेक्चर होतं. 7:10पर्यंत कॉलेजमध्ये पोहोचलो आणि तिकडून निघून आता सीधा आलो आहे घरच्या. चला आता स्टेशनला चाललो आहे आणि रस्ता क्रॉस करतो. What the, गाड्या इकडे येत आहेत पण थांबायचं नाही. Let's go. या टायमाला स्टेशनला गर्दी भरपूर असते, पण म्हणून मी शूट नाही करू शकत. गर्दी म्हणजे ट्रेनमध्ये गर्दी असते. मी ज्या ट्रेनला जातोय त्या ट्रेनला बघूया, जर शूट करायला मला जर भेटलं तर मग शूट करेन, नाही तर मग नाही, कारण गर्दीमध्ये मोबाईल असा नेणं म्हणजे खूपच अवघड काम आहे. ठीक आहे, चला भेटूया स्टेशनच्या रस्त्याला आहे.
बघू शकता तुम्ही स्टेशनला आता पोहोचलो, पण गर्दी इकडे भरपूर आहे, म्हणजे भरपूर आहे. आणि मला ट्रेनला माहिती नाही अजून किती गर्दी आहे. ट्रेनला वेगळी पब्लिक येते आणि ट्रेनच्या आत वेगळी पब्लिक असते आणि इकडे स्टेशनला दुसरी पब्लिक असते. म्हणजे तुम्ही विचार करा किती गर्दी असेल, चढायला कसं भेटत असेल ट्रेनमध्ये, बघूया. म्हणून मी ट्रेनमध्ये व्लॉग करत नाही, कारण यार एवढ्या गर्दीमध्ये मोबाईल कुठे काढत बसणार, म्हणूनच. बाकी काय नाही, आता गाडी आणि माझी सफाल्याला जाणार.
फायनली पोहोचलेलो आहे सफाल्याला. सफाल्याला आता जरासं काम होतं म्हणून ते काम करतो, नंतर मग जाईन घरी. थोडासा दुपार होईल मला घरी जायला. आणि ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती ना, म्हणून मला शूट करायला भेटलं नाही. I am sorry guys.
सफर आता थोडंसं काम करतो आणि मग जातो घरी. हे बघा, हे बघा कुठल्या मोबाईलला शूट करतोय, नॉर्मल. चला let's go. मित्रांनो फायनली मी घरी तो पोचलो आहे, म्हणजे घरी पण मी शूट केलं नाही. दुपारीसुद्धा खूप ऊन होतं आणि ट्रेनमध्ये गर्दी, त्याच्यावरून सफलवरून ज्या टायमाला मी निघालो, I think मी 12:30च्या गाडीला निघालो, I think so. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आलो मी, तिकीट काढायला गेलो तर गाडी आली. आणि सफाल्याचा एवढा ब्रिज लाँग आहे ना, तुम्हाला तर माहितीच असेल किती लाँग आहे ते. बघा नक्कीच दाखवेल सुद्धा मी तो व्लॉगमध्ये तुम्हाला मी. पण आता मी घरी पोचलो म्हणजे दुपारीच 1 वाजता पोचलो काहीतरी घरी. आणि एवढा कंटाळा आला आता, कारण काहीच नाही माझ्याकडे करायला, बस फक्त टाईमपास करतो आहे, टाईमपास बस, बाकी काय नाही. आजचा ब्लॉग कितपर्यंत चालेल मला माहिती नाही आणि बघूया. आता सध्या कंटाळा आला आहे म्हणून जाऊया. आता वाजलेत 8:30 आणि 8:30ला कुठे जाणार, जाऊन जाऊन घरात बसलेलं बरं त्याच्यापेक्षा. घरात बसतो, दादा येईल आता बसतो, टाईमपास करू, कारण आज आईबापा माझ्या घरी नाही मिळत, ते गेलेत बाहेर कामासाठी. तर आता 2 दिवस बस मीच. मी पण आता उद्या कुठेतरी बाहेर जाणार, माहिती ना. उद्याचा कॉलेजचा ब्लॉगसुद्धा येईल, बघूया कसा काय ते. ठीक आहे, भेटू थोड्या वेळात. फायनली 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 रात्र झालेली आहे, परत कालच्यासारखी आज पण रात्र झाली. आणि आजचा व्लॉग हा इकडेच मी समाप्त करतोय. आता झाली झोपायची वेळ. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या मॉर्निंग व्लॉगमध्ये. आणि उद्या मी लवकर उठणार आहे 5:30ला. व्लॉग चालू होईल त्या टायमाला, कारण उद्या थोडंसं मला काम आहे, तुम्हाला मी सांगेल उद्या कुठे जायचं आहे ते. गाडी घेऊन जाणार आहे उद्या. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care, good night मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night.